झालं चालू.
नाही, पण मी म्हणलं नेमकं कारण काय
झाला चालू.
थोडस मागवा.
तिला दाब नाही आला.
चालू आहे.
थोडं मागच होय. हो, माग सगळे आले पाहिजे.
पुढे या, आवाज येत नाही. पुढे ये.
असं
वाकडा तिकडे नका करू.
सरळ.
हा, असं सरळ सगळे दिसते.
नाही.
अरे पुढे या ना. नाही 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 सगळे म्हणजे असं थोडंच पुढे या, आवाज येईल.
आवाजच आहे. हा, राईट.
नमस्कार. आज हा व्हिडिओ घेण्यापाठीमागचं कारण अत्यंत दुःखद आणि टीका करावी का आपण काय बोलावं हा प्रसंग आज आमच्या नेवासा तालुक्यामध्ये उभा राहिलेला आहे. गेल्या अनेक सरकारं येत असतील, अनेक सरकारं जात असतील, अनेक जाती धर्म असतील, पंथ असतील, परंतु महाराष्ट्रामध्ये सगळ्यात दुःखानं खेदानं नमूद करावं असं या वडोले गावामध्ये घटना घडलेली आहे. आज अहिल्यानगर जिल्हा जर बघितला तर हा चांगला बागायती जिल्हा म्हणून ओळखला जातो, नेवासा तालुका बागायती म्हणून ओळखला जातो. पण मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो का हा व्हिडिओ फक्त पाहू नका. ह्या शेतकऱ्याच्या कुटुंबासोबत मी प्रहार जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट आवताडे, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर सांगळे, जिल्हा प्रमुख जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब खरजुले, जिल्हा संघटक आमचे आरगडे पाटील. आता हे काय पक्षाचा विषय नाहीये आणि माझे सर्व बांधव या गावातील ज्येष्ठ मंडळी, बाबासाहेब सुभाष सरोदे या शेतकऱ्यांनी चार दिवसापूर्वी कर्ज बाजारीपणामुळे आत्महत्या केली. आत्महत्या झाली, परंतु त्या प्रशासनाचा निषेध करतो, त्या व्यवस्थेचा निषेध करतो का तुम्ही सांत्वन करायला देखील या कुटुंबापर्यंत पोहोचले नाही. असं काय आमचा शेतकरी पाप करतो, असं आम्ही काय पापी आहे? त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब यांना तो शेतकरी कळवळून सांगतो का बाबांनो आमचं कर्ज माफ करा, मी कर्जबाजारीमुळे आत्महत्या करतोय, मी जरी मेलेला असेल तर बाकीच्या शेतकऱ्यांचा विचार करा. आणि म्हणून उद्यापासून आम्ही सर्व शेतकरी बांधव, कुठलाही पक्ष नाही, कुठलाही जात नाही, या वडुले गावामध्ये आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत आणि सर्वजण तिथं जमणार आहोत. प्रशासनाला कुठलंही निवेदन देणार नाहीये.
प्रशासनाला निवेदन देण्याचं लायकीचं प्रशासन राहिलं नाही असं माझं मत झालेलं आहे. वारंवार तुम्हाला फोन करावे लागतात, वारंवार तुम्हाला सांगावं लागतं ही घटना आमच्या गावामध्ये घडली. आणि म्हणून आपण आज या कुटुंबियासोबत बोलणार आहोत. कुटुंबियाचा भावना हा काय राजकीय विषय नाहीये, आपण त्यांच्याच माध्यमातून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी त्यांच्या वृद्ध मातोश्री आहेत, ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, तीन मुली आहेत आणि ग्रामस्थ आहेत. आजी पत्नी
पुढे नंतर पुढे.
बोल. हा झालं कसं? नाव सांगा. बोल.
मी अर्चना बाबासाहेब सरोदे. मी वेल एज्युकेटेड आहे. M S C B Ed माझं शिक्षण असून तरी पण माझ्या नवऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे आणि कोणत्याही प्रशासनाने आमची दखल घेतलेली नाही. तर माझ्या नवऱ्याला या अल्पभूधारक सर्व जे कर्जबाजारी शेतकरी आहेत तर त्यांना न्याय मिळावा एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
बोल बोल
मी किरण बाबासाहेब सरोदे. माझ्या वडिलांनी त्या व्हिडिओमध्ये फक्त मुख्यमंत्री साहेबांनी एवढंच सांगितलं का मी एक शेतकरी आहे, कर्ज बाजारामुळे मी आत्महत्या केली, पण मी मेल्यानंतर फक्त माझ्या कुटुंबासाठी नाही तर सगळ्या महाराष्ट्रातल्या या देशातल्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी करा, या देशातल्या शेतकऱ्यांपर्यंत माझी तळमळ पोहोचवा, हीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि मी सुद्धा सरकारला एवढीच विनंती करते का माझा बाप गेला पण एकट्यासाठी नाही, स्वतःसाठी नाही, तर अख्ख्या शेतकरी बांधवांसाठी गेला. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश फक्त म्हणून ओळखला जातो, परंतु या कृषी तंत्राचं काहीतरी पुढे जाऊन झालं पाहिजे एवढीच माझी विनंती आहे. आणि माझ्या बापाचं बलिदान, माझ्या बापाचा त्याग हा व्यर्थ नका जाऊन देऊ, कृपा करून एवढीच फक्त माझी विनंती पूर्ण करा. आणि माझ्या शेतकरी बांधवांना माझा बाप गेला तशी वेळ दुसऱ्या कोणत्याच कुटुंबावर येऊ नये अशी मी आशा करते. आणि मी माझं शिक्षण बी एस सी ॲग्रीला मी सेकंड इयरला शिकत आहे. माझ्या बापानी कर्जानी व्याजानी माझे पैसे भरले होते, परंतु आता दुर्दैवाने माझ्यावर ही वेळ आली. परंतु मी एवढीच कळकळीने विनंती सांगते, जसा माझा बाप म्हणला इथून पुढे शेतकरी बांधवांना मदत करा, कर्जमाफी झाली पाहिजे. दोनदा मुख्यमंत्री साहेब निवडून आले परंतु काही झालं नाही. परंतु आता इथून पुढे तरी जी वेळ माझ्या कुटुंबावर आली ती वेळ कुणावर येऊ नये एवढीच मी देवापुढे प्रार्थना करते आणि या सरकारला विनवून सांगते.
बोला तुम्ही, उद्याची रूपरेषा सांगा.
बोला बोल.
बोलू दे त्या आजीला. बरोबर
उद्या आजी आजी बोल, मग बोल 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 बोल.
बर का, साऱ्यासाठी शेतकऱ्यासाठी बोलते मी, एकट्यासाठी बोलत नाही. त्यांनी आत्महत्या केला साऱ्यासाठी, आपल्या शेतकरी बंधूसाठी, गरिबासाठी, दलितासाठी, देलौजीसाठी. पण त्याच्यावर कर्ज बाजार या सरकारनं कर्ज बाजार त्याचा हटवला नाही. आज चार दिवस झाले पंचनाम्याला कुणी आले नाही. पंचनामा का नाही केला आमचा गरिबाचा? हे मला त्याचं बी एक अवघड लागत की साऱ्या देशामध्ये सारे मंत्री तंत्री सरकार येतो, पण ह्या पंचनाम्याचा का पंचनामा नाही केला?
बर, हीच विनंती.
शेतकी विनंती.
एक मिनिट मी बोलतो.
बोल.
जय प्रहार मित्रांनो, आज उडुल्या गावामध्ये जी आत्महत्या झालेली आहे, अतिशय दुर्दैवी घटना ही झालेली आहे. आज आम्ही इथं आज त्यांना भेट दिलेला द्यायला आलेलो असताना आज आमच्या डोळ्यातले सुद्धा आसू थांबाना. आणि काय प्रशासन, काय तुमचं सरकार, काय तुमचं तहसीलदार, अरे तुम्ही एवढ्या गरीबाची आत्महत्या झाली, तुम्हाला पैशावाल्याचे असते तर तुम्ही किती पळत गेले असते, किती तुमच्या गाड्या माग गाड्या सुटल्या असत्या. आणि गरीबाचा मृत्यू एवढा म्हणजे स्वस्त करून ठेवलाय ह्या प्रशासनाना आणि ह्या सरकारांना. ह्या सरकारना ह्या आत्महत्येची जर दखल जर घेतली नाही तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचा पदाधिकारी म्हणून बोलतोय, बच्चू कडू साहेबाचा मावळा म्हणून बोलतोय. आज तुम्ही सगळ्या महाराष्ट्राला माहितीये का बच्चू कडू साहेब कोणासाठी लढतात? गोरगरिबासाठी लढतात, दैनंदिन दलितासाठी लढतात, कामगारासाठी लढतात, शेतकऱ्यासाठी लढतात. आणि आत्महत्या जर झाली तर त्याच्यासाठी तर फार त्यांचं जीवाचं रान करतात. त्याच पद्धतीनं त्याच बच्चू कडूच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही बच्चू कडूचे मावळे कुठं कमी पडणार नाही याची दखल जर प्रशासनानं जर घेतली नाही प्रशासनानं तर आम्ही प्रहारच्या स्टाईलनं त्यांना उत्तर दिल्याशिवाय आमचे प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी राहणार नाही. बच्चू भाऊ संघ आत्ताच आमचे वकील साहेब बोलले, बच्चू भाऊंना सांगितलं का ती रेकॉर्डिंग व्हायरल करा आणि तहसीलदार संघ बोलून घ्या, कलेक्टर संघ बोलून घ्या. त्याच पद्धतीनं आम्ही आमचे सगळे घरचे काम बाजूला ठेवणार, पण ह्या गरिबाचा एक मृत्यू झालेला त्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचे मावळे थांबणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.
उद्याची रोटेशन.
मी शंकर संभाजी भारसकर, वडोली गावातील स्थानिक आम्ही सर्व ग्रामस्थांनी हा निर्णय घेतलेला आहे की जो आमच्यातला युवक बाबासाहेब सुभाष सरोदे यांनी जी शेतकरी कर्ज बाजारामुळे जी काही आत्महत्या केलेली आहे आणि या सरकारच्या आडमुठे धोरणामुळं हे जे काही शेतकरी या ठिकाणी आत्महत्या करण्याचं जे हे चालू आहे पूर्ण राज्यात देशात हे जे काही चालू आहे. आणि मी नगर जिल्हा आपला एक सुजलम सुफलम असताना सुद्धा ही आत्महत्येचं आम्ही नांदेड जिल्ह्यात ऐकत होतो, विदर्भात ऐकत होतो, इकडं यवतमाळ, इकडं अकोला, अमरावती या भागात आम्ही शेतकऱ्याच्या आत्महत्या ऐकत होतो, पण आज आमच्या नेवासा तालुक्यात आणि नगर जिल्ह्यात ह्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या इथपर्यंत पोहोचलेल्या आहेत. म्हणजे हे सरकार कुठल्या थराला गेलेलं आहे आणि हे सरकार कोणत्या दिशेनं काम करत आहे हा खरा या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आज आमची हीच मागणी आहे की आज नाही आम्ही उद्या या ठिकाणी वडुले गावात सर्व ग्रामस्थ, सर्व शेतकरी या नात्यानं महिला सगट, लहान लेकरा सगट आमच्या सगळं शाळा फिळा सगळ्या बंद करून आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसणार आहोत. कुठल्या प्रकारचं निवेदन या ठिकाणी आम्ही सरकारला देणार नाही आणि या सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी प्रहार संघटनेचे तत्पर लगेच त्यांना कळल्यानंतर त्यांना एक फोन, निनावे फोन जाऊन सुद्धा ते शेतकरी संघटनेचे लोक या ठिकाणी, प्रहार संघटनेचे लोक या ठिकाणी आले. बच्चू भाऊंना त्यांनी फोन केला आणि बच्चू भाऊंनी तात्काळ या ठिका ठिकाणी दखल घेतली. त्याबद्दल आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, वडुले गावच्या वतीने त्यांचा
आभार नाही, आभार नाही, आभार नाही, ऋण नाही, नाही, आभार नाही,
हा बरं.
त्यांचं आम्ही या ठिकाणी आणि सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो महाराष्ट्र राज्यातील की आमच्या वडुले गावाला सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेटी द्यावेत.
सगळ्यांना आव्हान करा, सगळे शेतकरी त्यांनी जमावून
ज्या ज्या कुटुंबाच्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या त्या कुटुंबांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला भेटी द्यावेत ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोल सगळे पक्ष
वडुले भागातील सर्व शेतकऱ्यांनी उद्या या आंदोलनात सहभागी राहा, कारण या शेतकरी आत्महत्येचा विषय एखादा शेतकरी व्हिडिओ क्लिप करून आत्महत्या करतो यापेक्षा दुर्दैव काय पाहिजे मित्रांनो. आणि चार दिवस होऊन जर प्रशासन याची दक्षता घेत नसली तर आम्ही प्रशासनाचा तीव्र निषेध करतो.
या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांचे कार्यकर्ते आले आणि आम्हाला आधार दिला. आम्हाला असं वाटलं का आम्हाला कुणीतरी आधार देणारे माणसं आमच्यापाशी आले. आमचं या ठिकाणी मयत यांचे मयत बाबासाहेब सरोदे यांच्या मुलगी आणि यांना बघून आम्हाला देखील आम्ही भावना अनावर झालेल्या आहेत. पुन्हा मी एक वार बच्चूभाऊ कडू यांच्या कार्यकर्त्याचे आभार मानतो.
नाही, आभार
हा बरं.
तुम्ही आम्हाला आधार देण्यासाठी इथं आलात, तुम्हाला माहिती परस्पर झाले आणि इथं आलात त्याबद्दल अभिनंदन. बोला.
आज आज या ठिकाणी गावकरी आणि विविध पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले. आमचा कार्यकर्ता, सर्वांचा कार्यकर्ता, लहुजी सेनेचा कार्यकर्ता हा शेतकरी कार्यकर्ता होता, हा हरपला. याचं दुःख सर्व कार्यकर्त्यांना आणि तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या व्यक्तींना झालेलं आहे. आणि म्हणून ह्या व्यक्तींनी, मुख्यमंत्र्यांनी अगोदर जी घोषणा केली ते शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, त्या आशेने शेतकरी कर्जमाफीच्या आशेने आज जीवन जगत होते. पण त्याच्यामध्ये आज तरी कर्जमाफी होईल, उद्या तरी कर्जमाफी होईल अशा आशेने जगत असलेले शेतकरी आज या बाबासाहेब सुभाष सरोदे यांना या कर्जमाफीमुळे आपला देह गमवावा लागला. अतिशय शेतकऱ्याचं शे त्यांना चार एकर जमीन असलेला हा शेतकरी, त्यांचं कुटुंब पाच पा, पाच कुटुंबाचं ते कुटुंब आहे आणि त्यांनी आज आपल्यातून ते निघून गेले. याचं दुःख मला नाही पण सर्व गावकऱ्यालाही झाले. उद्या या ह्या आशेने सर्व गावकरी महादेव मंदिरासमोर सर्व उपोषणासाठी बसणार आहे, एवढीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
जय प्रहार मित्रांनो, आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील हे वडोली एक छोटंसं गाव आहे. या ठिकाणी बाबासाहेब वाघमारे सॉरी बाबासाहेब सरोदे यांनी आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण मित्रांनो कर्जमाफी. येणाऱ्या लोकसभेच्या काळात, विधानसभेच्या काळात आणि झाली आत्ताची विधानसभेच्या वेळेस फडणवीस साहेब म्हणले होते मी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करील, ह्या शब्दावर त्यांनी शेतकऱ्याचे मतं घेतले आणि गोरगरिबाचे मतं घेतले आणि लाडक्या बहिणीला पंधराशे महिना चालू केला. मित्रांनो, आम्ही म्हणतो ठीक आहे, लाडकी बहिणी तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे महिना दिला, परंतु हा आमचा सर्वसामान्य शेतकऱ्याला गळफास घेण्याची वेळ आणली साहेब. तुम्ही तुम्ही जे बोलले होते मी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करील, तुम्ही जर शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला असता तर ह्या ज्या बाबासाहेब ही वेळ आली नसती. आणि अजून कित्येक शेतकरी तुम्ही आत्महत्या करणार आहेत आणि कित्येक शेतकऱ्याची तुम्ही वाट पाहणार आहेत. साहेब, लवकर तुम्ही कर्जमाफी निर्णय घ्या. त्याच्यासाठी आमचे वंदनीय लोकनायक नामदार बच्चू कडू साहेब रायगड पायथ्याशी त्यांनी पहिलं आंदोलन केलं, त्यानंतर तुम्ही खडबडून जागे झाले आणि अजून सुद्धा नामदार बच्चू कडू साहेबांनी सुद्धा मोझरी गावाचं म्हणजे तुम्हाला सांगतो टेंभा आंदोलन केलं. एक नंबर आंदोलन केलं असेल तर रायगडला केलं, दोन नंबर आंदोलन केलं असेल तर रात्री बारा वाजता टेंभा आंदोलन केलं, प्रत्येक आमदार दारासमोर आंदोलन केलं, तिसरं आंदोलन केलं असेल तर राज्य पालकमंत्र्याच्या दारासमोर रक्तदान शिबिर केलं आणि चौथं आंदोलन केलं असेल तर मोझरीला आंदोलन केलं. बच्चू कडू साहेबांनी सात दिवस अन्नाचा त्याग केला, शेवट रक्ताचे उलटे झाल्या, पण बच्चू कडू साहेब मागं सरले नाही. जोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत मागं हटणार नाही. बच्चू माझी अंत्यात तरी चालेल पण मी मागे घेणार नाही. म्हणून त्या समिती गठीत करा, पण सरकार समिती गठीत करायला तयार नाही. समिती किती तयार करणार आहे आणि लाडक्या बहिणीसाठी कोणती समिती गठीत केली होती? म्हणून फडणवीस साहेब तुम्हाला एवढंच सांगतो, अजून किती शेतकरी तुम्ही आत्महत्या करणार आहेत आणि तुम्ही जर आत्महत्या शेतकऱ्याला करत असाल तर हे देश राहणार नाही आणि जगाचा पोशिंदा शेतकरी तुम्ही मारायला निघाले साहेब. इंडस्ट्रीत तुम्ही वाढत चालल्यात पण शेतकऱ्याकडे मात्र ढोकून पाहायला तयार नाही. आम्ही म्हणतो शेतकऱ्याला वेळेस कर्जमाफी करा आणि शेतकऱ्याला काढणीचे कापणी एम आर एस मध्ये घ्या, शेतकरी तुम्हाला कर्ज देईल. म्हणून जास्त काही बोलत नाही, पण ह्या ज्या कुटुंब जी वेळ आलेली आज आत्महत्येची वेळ आहे, या कुटुंबाकडून बघा. हे कुटुंब म्हणजेच आज त्यांच्या मागे आई असेल, मुलगी असेल, पत्नी असेल, या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे. म्हणून फडणवीस साहेब, आपण लवकरात लवकर कर्जमाफी निर्णय घ्या, अन्यथा यापुढे शेतकऱ्याचे अंत पाहू नका. आणि उद्या या नेवासा तालुक्यातील सर्व प्रहार जनशक्ती पक्ष तसेच शेतकरी वर्गाने आणि आत्महत्यग्रस्त शेतकऱ्यांनी या वडोले गावात येऊन आपण हजेरी लावायचे आणि पूर्ण ताकदीने या ठिकाणी आपलं आंदोलन उभं करायचं आहे. आपण सरकारला कुठल्याही प्रकारचे